नमस्कार. तर आता आपण करणार आहोत ओ पासनं बनणाऱ्या चार अंकी शब्दांचे वाचन. तर पद्धत तीच आहे. ओचा मराठीतनं काय होतो सांगा? ऑ. काय होतो? ऑ. तर चला बघूया पहिला शब्द, बी ओ आर एन. तर बीचा मराठीतनं काय होतो? ब. आणि ओचा काय होतो? ऑ. तर ब आणि ऑ एकत्र तयार करून घ्या. काय शब्द तयार होतो? बॉ. आणि आर आणि एन यांना पण मिक्स करून घ्या. तुम्हाला माहिती आहे रचा वरती रफार होतो. काय शब्द तयार होईल? बोला, प्रयत्न करा. चला, हम्म, काय शब्द तयार होतो? बॉर्न. काय शब्द झाला? बॉर्न. तर चला पुढे सेम त्याच टाईपमधलं आपण उदाहरण घेऊया. C O R N. C Ocha काय झाला? याच पद्धतीनुसार क ला ऑ, काय झाला? कॉ. आणि आर ला एन यांचा जोड शब्द काय झाला? कॉर्न. चला थोड्या वेगळ्या टाईपचं उदाहरण बघूया. L O N G. L plus O काय झाला? एलचा ल आणि ओचा ऑ, काय झाला? लॉ. आणि एन आणि जीचा काय करायचा आहे? जोड शब्द. मागील व्हिडिओमध्ये आपण तो बघितला आहे. तर काय होईल? लॉन ग. तर असेच नवनवीन शब्द बनवून तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आणि हो, दररोज रिव्हिजन करायला देखील विसरू नका. या सर्व व्हिडिओच्या तुम्ही रिव्हिजन देखील.